भिक्षाम देवी. <laughs>
<laughs>
सिद्धे साधू संताला हसू नाही,
आणि तुला कोण हसलंय आता?
संताला पाहून आनंद व्हायला पाहिजे.
आनंद झाला ना मग.
संत दरबार येतो कुठे, आमच्या पाया पडायला पाहिजे, आमच्या पायचे पाय धुवून तीर्थ घ्यायला पाहिजे.
बाबा मला लय हौस आहे, एखादा साधू महाराज बाबा आले का त्याचे पाय धुवून तीर्थ घ्यावा, दर्शन घ्यावा, डोकं टेकावं, लोटंगण घ्यावा.
मग
पण मला बामणानं सांगितले, बाई तुम्ही जर कोणाच्या पाया पडल्या तर समोरचा माणसात जर तुम्ही पाया पडल्या तर तो दहा मिनिटात मरून जाईल,
काय हा असं तुम्हाला वरदान आहे.
असं वरदान आहे. त्याच्याने मी कोणाच्या पाया पडत नाही.
तिकडं कोणाच्या पाया पडू नका, आमच्या पडू नका.
आणि तुम्हाला मरायचं असेल तर पडते पाया.
नाही शिदे, आम्हाला मरण नाही.
नाही नाही.
संत म्हणजे काय समजिती? संत भार पंढरीशी.
क्या बात आहे. संत भार पंढरीशी, पांडुरंगाची पंढरी.
हो, तू संत म्हणजे काय भोंदडे संत नाही, मान्य संत आहे मी.
मग आहे ना, मग तुला कोण काय म्हणलंय?
अगं माझी दाढी
नको तो दाढीचे केस फार भुईला लोळायला लागले.
तुला दिसणार नाही,
कोणला मला ना आंधळी ना मी.
तुमच्यासारख्याला. श्री आनंदाने मला भिक्षा वाढ, माझ्या पोटाला भूक लागली आहे.
बाबा बाबा भिक्षा वाढणं म्हणजे काही नवल नाही, भिक्षा वाढली असती, पण मला ह्या रेषेवर आज्ञा नाही.
हा मग
ह्या रेषेच्या आतमध्ये या नंतर तुम्हाला मी भिक्षा वाढीते.
<laughs> ही रिगुटी मग शिदे
रेगुटी नाही, चिरुटी. काय
वाढवा बोलायचं नाही संता पुढं,
नाही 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 नाही, वाढ बोलायचं काय संबंध आहे?
फुक मारल्या राख करून टाकीन तुझी, तुझ्यावाली
कोणची माझी बिन घेणे देणेच काही राग करायची काय कारण?
फुक मारले तुला कुत्री करीन कुत्री.
हा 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 मला म्हणजे मला कुत्री करून टाकशील उगे ना उगेच.
तू बाबा काय समजती? हा
काही घेणं नाही, देणं नाही, भांडण नाही, तांटा नाही, कशाचा काही संबंध नाही.
तुला माझ्या कपड्याला का चुलीत राख दिसती का?
अरे तो असा फुफट्यात लोळून ये ना बुरक्या गाढवा, आणि मला काय घेणं?
नाही, माझ्या कपड्याला राख माणसाच्या अंगावर आला के खलास राख होती त्या माणसाची, ती कपाळाला लावतो मी तुझी राख. आला के.
बाबा बाबा तापड बाबा आहे बा.
हा
संताला राग तितका, संताला माया तितकी.
बाबा तुम्ही झोळीत काय घातलं हो?
हा भस्म
आणि तुमची झोळी तर दिसत पण नाही.
काय
झोळी बघू तुमची.
शिदे जवळ येऊ नको, तू बाया माणूस आहे.
काय म्हणजे तुम्हाला बाई माणसं सारा वारा काहीच नाही का?
बाया माणसाचं नाव घेतल्याबरोबर माझ्या देहाची आग होती. बाया माणसाची सावली माझ्या अंगावर पडली, आठ दिवस माझ्या अंगाला वचक येतो,
बाई माणसाचं नाव जरी घेतलं तर त्याची अंगार होते एकदम, आणि बाई माणसाची सावली अंगावर पडली तर अंगाला आठ दिवस वाचका येतो.
आग होती, वचक येतो माझ्या अंगाला.
आणि घरी काय तुझी आई झोपेली का ती? का रे?
शिदे त्यांचा आमचा संबंध नाही.
आ
आम्ही लग्न का केलं?
का?
वाडवडील पूर्वी म्हणतो ते, लग्न जर केलं नाही जन्माला आल्यावर तो खैस होतो मेल्यावर, म्हणून लग्न केलं.
हा
त्यांचा आमचा संबंध नाही.
नाही. आता तर अवघडच प्रश्न आहे.
बाया माणसांचा
आणि ते आता दोन चार बुचकट आहे घरी, ते कोणाची?
काय पोरं ते सुद्धा भगवंतांनी दिलेले आहे.
हा म्हणजे ते सुद्धा देवाने दिलेत तुम्हाला. बरोबर आहे बाबा.
देवाची सेवा तेवढी आम्ही करतो.
हा तुम्ही इकडे रात्रभर जागरण करायला आणि देव घरी पोरं काढायला.
शिदे हे चेले आमचे,
ही येले काय पाळले?
येले नाही चेले चेले,
चेले चेले चेले
बोलू नको.
कोणला
हा तुला
निसते ताव खाऊनच निसते ताव खाऊन.
बिटकुळी बिटकुळी हो.
मी तुमच्या बेंडकुळीलाही घाबरत नाही आणि तो राखुंड्यालाही घाबरत नाही मी. हा आ
शिदे साधू संताला नाव ठेवू नये कधी,
नाव ठेवलंच नाही ना मी.
पुढल्या जन्मात तू डुकरीन होशील.
थू, आम्ही अशा गाणीचं नाव नाही घेत.
हे बघ
हा
ही रेगुटी,
या रेषेच्या आतमध्ये या, मग तुम्हाला भिक्षा वाढते मी.
<laughs> अरे ही रेस तर काय, ही कोणी मारलेली आहे?
हा माझ्या धीरानं लक्ष्मण
कोणता लक्ष्या?
शळे मागचा.
तो पेताड रक्षा.
हा अहो आमचं भाऊजी, छोट भाऊजी, माझा लक्ष्मण धीर आहे ना.
मग असू दे, आम्हाला काय करायचंय?
हा हा
ही रेस तर काय, पण आमच्या मनात आल्यावर डोळे झाकले, आला की रंजन साती समुद्राच्या पलीड,
हा बाबू
आला की रंजन साती समुद्राच्या अलीड.
बाबा अलख निरंजन म्हणले का सात समुद्राच्या तिकडं, अलख निरंजन म्हणले का सात समुद्राच्या इकडं. आणि मला एक असं म्हणायचंय, आता एवढ्या महिला मंडळ बसले, पुरुष मंडळी बसले, यांनी तुम्ही पाहिलं की याला उड्या मारताना? नाही पाहिलं, मी पण नाही पाहिलं. मग एक काम करा बाबा, या बंगल्याच्या तिकून उडी मारा आणि तिकून उडी मारून इकडे या, मग आम्हाला कळन. हा बाबा किती पॉवरफुल आहे.
शिदे हा बंगला पावसात पोरं खोपा करता, खोपा तो खोपा आहे, याच्यावर सहज उडी मारू आम्ही.
आ हा खरं मारा मारा.
हा अल्ला की रंजन, अल्ला की रंजन. शिदे आज वार कोणता आहे?
शनिवार.
शनिवार.
हा
शनिवारी आम्ही असे कुठं नाही करीत नाही.
म्हणजे शनिवारी उड्या मारित नाही का तू?
आम्हाला गुरुवार सोमवार लागतो.
आणि शनिवारी
नाही नाही नाही, शनिदेवाचं काम फार कठीण आहे, तो काही करून टाकील.
आम्हाला माहिती भाऊ, इकून उड्या मारून तिकडे जाशील तू, पण तिकून जर उडी मारून यायचं ठरलं मग एवढं रात्री टायमाला आंबुलन्स लवकर येणार नाही.
रावणाचा प्राण घेतला. हा
आणि तुला न्यायचं ठरलं तर तुझं गठुडं बांधून घेऊन जावं लागेल आम्हाला.
चल आलो रेषेच्या आतमध्ये, काय समजेल तू?
हा या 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 बाबा या
अल्ला की रंजन, अल्ला की रंजन, अल्ला की रंजन.
या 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 बाबा.
शिदे
हो काय आलं?
मस्करी करती. बाबा रेषेच्या आतमध्ये त्याचा जाळ होतो.
मग तू बाबा आहे का धाबा आहे? अरे संत लोक जाळामध्ये बसून चौदा चौदा वर्ष तपचारी करता आणि तुम्ही व्यवसाय जाळ बघितलं पळायला लागली.
ते कोणते संत?
मान्य
बोंदडे, बोंदडे संत.
खरं?
हा पैसे मागणारे, भीक मागणारे.
हा
आम्हाला कशाची कदर, पैसा अडका आम्हाला लागत नाही.
पैसा नको तुम्हाला,
आम्हाला फक्त देव.
देव पाहिजे.
हा अग्नी म्हणजे कोण आहे?
कोण आहे?
अग्नी देव आहे, त्याला कधी ओरडू नये.
अग्नी देव आहे, बरोबर आहे. नाही बोला हा
शिदे तुझा रेषेच्या बाहेर भिक्षा वाढायला आली नाही, हा बाबा तुला दिसणार नाही, हा बाबा तुझ्या नजरी पडणार नाही.
नाही. हा
तुझा दुसरा जन्म आला तरी हा बाबा तुला दिसणार नाही, असा मान्य बाबा आहे. आणि संतला कधी राग आला, संत परत गेले, तुझं सत्व जाईल.
हा हा
बाबा ढळले, चालले, निघले.
ओ बाबा
आणि
बाबा मी तुम्हाला भिक्षा वाटते, माझं सत्व काही नेऊ नका.
वाढणार रेषेच्या बाहेर येऊ चालेल.
हा येते
<laughs>
रेषे बाहेर ग सीतान पाऊल दिला, रेषे बाहेर ग सीतान पाऊल दिला.
रेषा बाहेर गे रेषा बाहेर ना सीताना पाऊल दिला देश बाहेर ग, सीताना पाऊल दिला.
पापी रावण ग सीताला घेऊन गेला, पापी रावण ग सीताला घेऊन गेला.
पापी रावण.
बाबा काय झालं?
डोळे पांढरे का झटके पॅरलेस? हा काय
हाय ना सीता. लांब होय!
सावली सुद्धा नको तुझी.
बायांची सावली नाही आम्हाला.
हा
काय
ही सीता आहे.
मग
अरे रे हो, पाण्यात हला मासा
झोप काय सा
जावा त्याच्या वंसा तेव्हा कळे.
तवा करे कळे.
जावा सीतामा अंगोर पडली हो, डा डोळे झाकले.
हा जागले
म्हणलं का शेव
काशाव
तू काय कोपरवाच्या खालती आता काशलीला जात तो इडच बेसन कुत्र्या आणि म्हणलं मरायचं ना देऊ.
नाही भाऊ. एका पडाला काय रा- तुला काय राख वाटली का? माणसांचं आहे, माणसांचं
चल.
काय
उचल.
नको नको.
काय रे दादा
मानकट मोडून टाकशील त्याच.
उचलली काय सीता?
उचलली ना ते काय
हात गळ्यात, मान वाकडी.
पुष्पा झाला तो पुष्पा.
बाबा तर
काय मान वाकली काय?
सरळ कर.
ये एक साईड.
बाबाची मान सरळ करायची.
हा
तू मान मोडी तो का टरबूज तोडतो वाढ.
मान मोडतो ना.
पुढच्या शनिवार लोक राहून देशील का मला?
अजून काही मोडायचं?
टंगडं मोड ना.
तांगडे बिंगडे नाही मोडी.
इकडे रे.
तांगड्याचा डॉक्टर नाही मी.
ऐ
इकडे ग.
भाऊ, ही सीता खरोखर जर उचलली, मी म्हणतो <laughs> किती गाव लागतील आपल्याला.
नाशिक, सिन्नर.
हा, एवढ्या गावात ही खरोखर जर उचलली, फार वाई पांगरी व वरड सोर जेवढे गॅरेज लागतील एवढ्या गॅरेजमध्ये मा वालशीट बसायचं नाही.
हा हा हा
किल्ली उडून जायला बसली, हातभर टूप फाटायला बसली. तसं नाही, हे बाबाला घाम काय तो ते शेतीलाच माहिती.
का
जाऊ दे, बाकी उचलू. मी काय म्हणतो, बापाला काम झालं नाही तर कोण करत असत?
त्याच्याही
कोण करत? पोरगे.
पोरग.
तुम्ही माझे चेले, बापाला सुद्धा उचलत नाही, तुम्ही उचलायला पाहिजे.
हा आमच्या काय गोळ्या संपल्या का भाऊ?
तू नाही, तू नाही, ये नाही, ये नाही. याला शिकवायचं आता काय शिकवायचं राहील तर
हा
पण मला आज शनिवार लागला.
नाही नाही, चल तुला मी आज्ञा करतो, याला आदेश,
तुम्ही नेमकं मला घरी नेणार आहे का नाही?
तू सीता उचलणार, बाबाचा आशीर्वाद आहे, आदेश.
कोण? इथं बागा दाबून द्या मला.
इकडं होय असा कुठे ती सीता खाली जाणार नाही.
काय बोलतो?
सीताला सीता तुला मुरमुरेचं पोतं करून देतो मी,
सीता सीता हा मंत्र पण मारी द्या.
मुरमुरेचं पोतं करून देतो. आपल्याजवळ मंत्र आहे. हा, दोघंही म्हणायचं, मंत्र म्हणायची, मंत्र उचलायला तो आहे, मंत्र त्याला शिकवेल, तुला शिकवायचं. अटक पटक अटक पटक, सीता होऊन जाय हलकी पटक.
आटक मटक आटक मटक फुस.
मुरमुरेचं पोतं झालं, लुटून पाय.
आईला बाबा हे असे काय मंत्र आहे हो?
हा
हे काय मंत्र आहे असे?
मग भडवे उलट उलटे मंत्र केलो येड्या होशील मग.
आता हलकी झाली की नाही नाही उलटे नका करू. सीता बारीक झाली पाहिजे आणि मुरमुऱ्याचं पोत म्हणजे मी अशी लगेच उचलली पाहिजे.
आणि जर मी उलटे मंत्र म्हणला आदाक पटाक होऊन जाय जड पटाक,
नका नको बाबा नका. सीते
सहज उचलशील तू. आता अशी लुटून पाय.
आम्ही चेले काय आहे.
नाही नाही नाही, तिला काय काय,
हा अशा सीता बीता काय
ज्यांना मानला गुरु थोर त्याला भेटला.
परमेश्वर बाबा
हा, मी गुरु असलो तुम्ही काय करणार नाही.
अपमान करती.
अपमान करते काय बाबाचा अपमान? तू जाणार ना आणि जाय भाऊ.
चल उचल,
लागत चल.
चल.
आया. आय.